एक शेतकरी आहे,
हम्म हम्म.
वेळ आहे अजून, वेळ आहे.
आपण त्यांना रिक्वेस्ट करू ते येतील.
हम्म, हम्म.
तर तिथं साडेचार हजार भगवान पाचशेच झाडं शरदकिंग आहे.
शरद किंगचे.
तिथे जास्त जमीन आसमानचा फरक आहे.
हम्म.
हा, फक्त आता ते काय आहे की इथं आपण कार्यक्रम खरा ठेवायचा उद्देश होता की गुटी आणि टिश्यू कल्चर
हम्म. टिश्यू मधला, हा बरोबर, दोन्ही मधला
नाही नाही,
म्हणजे
फरक.
त्याच्यात व्हेरिएशन आहेच तरी सर,
हा
हम्म.
याच्यात आणि त्याच्यात बरंच व्हेरिएशन आहे.
नाही नाही ते व्हेरिएशन आहे, पण टिश्यू बद्दलचा जो एक समज गैरसमज जो आहे
हा, बरोबर.
होता होता.
की सालपातळ होते आणि साईज कमी येते.
हम्म हम्म.
हा हा हा
मेजर मंडळी जे टिश्यू नको याचं जे कारण सांगता
बरोबर
बरोबर आहे.
हां ते तेवढ्यासाठीच आपण कार्यक्रम ठेवला, नाही तर आमचा प्लॉट आज आयडियल नाही आहे.
बरोबर. बरोबर.
नाही, ते ठीक आहे, तोच खरा आयडियल आहे.
हम्म.
प्रत्यक्ष प्रात्यक्षिक जिथं आहे ना तोच आयडियल आहे.
हा आणि
नुसते प्लॉट बनवून आणि फोटोमध्ये येण्यासाठी चांगलं बनवून काय उपयोग आहे?
नाही, बरोबर आहे ते. आणि प्रात्यक्षिक देणं गरजेचं आहे ना.
मग प्रात्यक्षिक हेच महत्वाचं आहे
प्रत्यक्षात पाहायला मिळालं ना.
हम्म.
ना आता.
वेगवेगळे असल्यामुळे
वेगवेगळं
हा
आणि व्हेरिएशन दिसतंय ना.
प्रत्यक्षात एका जागेवर
मग व्हेरिएशन दिसतं ना. आता याच्यावर माल बी कमी आहे, व्हेरिएशन आहे, फळाची साईज कमी आहे, कलर कलर कमी आहे.
हो. नाही, आणि ए ग्रेडचा माल तिकडे डोळ्याला दिसतोच आहे ना, वरचा माल जास्तच आहे तिकडं.
हा
हा
थोडी गोटी साईज आहे, गोटी साईज गोटी साईज जास्त आहे.
हम्म. हम्म.
हे बघा, भगवा वाण आहे ना चांगलाच आहे, पण भगव्यातला सगळ्यात मोठा वाईट दोष असा आहे की तुम्हाला आठशे ग्रॅमचं फळ पण मिळेल, पण त्याच झाडावर ऐंशी ग्रॅमचं फळ राहतं.
ब- भेटतो
हा, व्हेरिएशन खूप आहे.
हा, व्हेरिएशन
भेटतो भेटतो.
व्हेरिएशन.
आता हे बघा ना, त्याच्यात काय बा, इथं कसं आहे,
तुम्ही अख्खं झाड जर वन टाइम हार्वेस्ट केलं तर पाच ग्रेड होतात, पाच ग्रेड होता. आणि खूप चांगला
हे काय
इथं इथं
शेतकरी
साहेब ना साहेब, हे बा
इथंच आहे ना बघण्यासारखं.
हम्म.
जागेवर हे पा कसं आहे, हे बा हे बा हे कसं आहे.
हे कसं आहे.
बरोबर आहे.
आणि खूप चांगला शेतकरी असला तर नंबर एकचा माल बावीस चोवीस कॅरेटच्या वर जात नाही. म्हणजे टोक झालं पंचवीस कॅरेट, म्हणजे एकूण मालाच्या पंचवीस टक्के मालच नंबर वन ग्रेड निघतो, ज्याला आपण दोनशे पन्नास प्लस म्हणू.
बरोबर
बरोबर
पण जर चांगलं थिनिंग केलं आणि मॅनेजमेंट केलं तर ह्या वाणात शरद किंगमध्ये तुम्ही दोनशे प्लसचा सौदा करून एटी फाईव्ह पर्सेंट माल तुमचा जाऊन जाईल.
बरोबर
बरोबर आहे. वन टाइम वन टाइम.
आणि आणि दर पन्नास ग्रॅमला रेटमध्ये दहा ते बारा रुपयाचा फरक होतो.
एक तास.
बरोबर
म्हणजे तुम्ही शंभरचा सौदा करा,
बरोबर.
हा हा
बरोबर
त्याचा रेट जर शंभर रुपये असेल
हा.
नक्कीच.
तर तुम्ही दीडशेचा सौदा केला का त्याचा एकशे पंधरा राहतो,
ठीक ठीक.
बरोबर
बरोबर आहे.
आणि तुम्ही दोनशे केला तर एकशे तीसच्या वर राहतो.
बरोबर.
म्हणजे वाटताना वाटतं पन्नास ग्रॅम,
हा.
पन्नास
पण दर पन्नास ग्रॅम पंधरा टक्के पैसे वाढवतात.
बरोबर.
वरची साईज, वरची जरा
मग
वरची साईज,
वर साईज राहते ना.
म्हणजे ते वा
त्याचा फायदा शेतकऱ्याला जास्त आहे ना,
मग
वाटताना वाटतं की बाबा दहा पंधरा रुपयानं काय आहे,
पैसे उरले पंधरा टक्के काय कमी झाले
हा हा.
पण तुम्ही पर्सेंटमध्ये काढलं तर ते पंधरा टक्क्याची
तो फरक खूप मोठा पडतो त्याने.
मग
आणि ज्याला साईज येते त्याला टनेज पण येतं,
टनेज येतं.
टनेज पण येतं, मग वजन राहतं ना त्या मालाला.
बरोबर.
ज्याला साईज येते त्याला टनेज पण राहतं.
चालेल.
आणि आता बहुतेक सगळे मुद्दे सुटले होते, कारण की दर गावात आता शरद किंगचा, दर तालुक्यात, सॉरी गावाच्या ऐवजी तालुक्यात आता शरद किंगच्या बाग आहेत.
बरोबर.
फक्त टिश्यू कल्चर नव्हतं आणि टिश्यू कल्चरबद्दलचा एकच प्रचार होता, ते सालपातळ होती आणि ते युरोपला चालणार नाही आणि ते दुबईला चालणार नाही.
गैरसमज.
आणि मग म्हणलं बाबा आपण आता एक कार्यक्रम ठेवून ते दाखवू, झाडं जरी कमी आहे, सगळं कमी आहे, की बाबा साल पातळ होत नाही.
बरोबर.
आणि तुम्ही कुणीही प्लांट ब्रीडिंग आम्ही सोडून किंवा चॅट जी पी टीवर गुगल जाऊन काढा, झाडाचे गुणधर्म टिश्यू कल्चर केल्याने अजिबात बदलत नाहीत.
नाही नाही.
नाही, बरोबर.
म्हणजे युनिफॉर्म राहण्यासाठीच टिश्यू कल्चर टेक्नॉलॉजी वापरल्या जाते. पण आपल्याकडं एका कंपनीमुळं ते असा समज झाला टिश्यू कल्चर म्हणजे एक्सपोर्टला चालणार नाही, त्याची साल पातळ येईल.
बरोबर.
आणि काही जण म्हणायचे की बाबा त्याला साईजला अडचण येईल.
हा साहेब.
व्हेरिएशन आहे झाडामध्ये. हिची प्रुनिंग डेट एकच आहे ना?
उलट इकडनं छाटणं चालतंय, म्हणजे एक दोन दिवस हा आधीच आहे, इथरेल सोबतच
अच्छा अच्छा.
आहे सोबत पाणी सोबत सहा सोबतच द्यायचं चार दोन दिवस काय
आहे, हा पाणी सोबतच आहे, फक्त छाटणी इकडनं करत गेले.
याच्यात पण एवढी बारीक साईज नाही येत बा, याच्यात पण मोठी साईज येते सुपर
तर माल पूर्ण झाला.
मग येते ना, मग आम्ही काय म्हणतो म्हणजे भगवा वाईट आहे असं काही म्हणायचं नाही नाही, पण
हम्म.
नाही पण
तुमच्या सोबत
थोडस
टेक्नॉलॉजी दोन दोन्हीला
तुमच्या सोबत हे शेतकरी आहेत, सोलापूरला लाल नाव ठेवणारे किती लोक आहेत?
हा, भरपूर आहे,
सगळे
हा
भरपूर आहे
ऑलमोस्ट सगळे.
हा हा यांची एकरी किती, सोलापूर लालचे किती पैसे झाले असतील
सगळेच.
त्याला साईज नाही येत नाही.
पण ते आज मी तिला सर, हा आज रे या वर्षी रेट आहे, पुढच्या वर्षी दरवर्षी कमी
आज मी तिला ह्याच वर्षी?
नाही, रेट
कमी होत जाणार.
बरं का, किती टक्के रेट कमी मिळतात?
नाही, साईज नाही येत त्याला.
लय मोठा फरक आहे रेट मध्ये.
फरक
तीस टक्के, पस्तीस टक्के, बरोबर आहे.
हो, चाळीस टक्क्यापर्यंत फरक पडतो.
पण तीस पण तीस टक्के माल जादा निघतो.
हो, माल जास्त निघतो, माल भरपूर निघतो
म्हणजे तुम्ही कसं मॅनेज करता?
साहेब, पण माल जास्त निघतो म्हणून त्याच्यात तुमचं कव्हर होईल, पण तरी
ते त्याला प्रॉब्लेम बी आहे ना त्याला.
वजन कमी येतं त्याला.
पूर्ण काही शंभर टक्के कव्हर होणार.
अहो ह्या वर्षी सांगावं आकडा सांगूनच टाका आता.
म्हणजे चाळीस त्यांची प्रॅक्टिस असेल, हाताखालून जायला
या वर्षी मार्केटच
आणि आणि थोडं क्षेत्र नाही आहे, दोन्ही तिन्ही बंधूचं मिळून पण किती एकर?
नाही, बरोबर
पंच्याऐंशी एकर आहे
पंच्याऐंशी एकर आहे.
बरोबर.
पूर्ण सोलापूरला.
हा,
सगळं सोलापूरला आलं. या वर्षी वीस एकरचे आता प्लांटेशन आहे बरं.
परत सोलापूर लालचं
हा,
मालच नाही तो पहिले वर्षापासून
तर
नाही त्याला
पण
पाच पाच एकर मध्ये पहिला प्लॉट बाराशे क्विंटल काढला.
तर नाही नाही तर त्याला मॅनेज आहे ना. हे बघा त्याचं मॅनेजमेंट आहे. सोलापूर लालचा सगळ्यात चांगला गुणधर्म काय? त्याचं सेटिंग,
सेटिंग खूप
सेटिंगला फास्ट मधमाशीचा प्रॉब्लेम असला तरी सेटिंगला असं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. त्याच्याबद्दलही जर आज कार्यक्रमात राहिलं बोलायचं ना, यांचा लय दिवसाचा विषय
मग मग बोलायचं ना आपल्याला, तुम्ही लय दिवसात ठेवलंय तुम्ही.
आज लय झालं तर बोलून टाकू. हे दोन वर्षांमागे लागले की ते मधमाशीचं पोलनचं सांगा काय तर झालं.
हा,
आज तर आज किती टाइम राहतो स्टेजवर माहीत नाही, ते बोलू. सोलापूर लालचा सगळ्यात चांगला गुणधर्म काय? त्याचं सेटिंग, बरोबर आहे. पण ऑगस्टपासून नोव्हेंबर लोक भगवे सेटिंग होतात का?
नाही खूप प्रॉब्लेम
नाही होत, नाही होत.
बरोबर आहे.
प्रॉब्लेम
मग त्या काळात जर तुम्ही सोलापूर लाल पकडला तुम्हाला पैसे करता येत नाही का?
हो, सेपरेट.
होते.
मग तुम्ही त्या जातीची स्ट्रेंथ लक्षात घेऊन मॅनेजमेंट करा ना.
बरोबर
बरोबर
मी त्या लोकांना तेच सांगतो, म्हणजे तो वाहनच त्या त्या पिरियडसाठी,
बरोबर
शॉर्ट शॉर्टेज पिरियडचा वाण
बरोबर.
तुम्ही त्याची जी स्ट्रेंथ आहे ती पकडा ना,
येतो.
बरोबर बरोबर
त्याची स्ट्रेंथ कशात आहे?
बरोबर.
आता यांच्या कधी छाटण्या
झालं जवळजवळ दोन तीन प्लॉट आले होते चाटाच्या.
बस मग
पावसात मोकळा होऊन जातो. नंतर पेस्टिसाईडचा खर्च काढला ना आपला टोटल,
बरोबर. हम्म.
येस येस, लय मोठा डिफरन्स आहे.
तिथं मॅनेजमेंट नाही होत ना. तुम्हाला इकडं तिसऱ्या दिवशी स्प्रे ठेवावा लागतो.
बरोबर.
आणि आम्ही सगळे द्राक्षवाले होतो, आम्ही पन्नास रुपयाचं कॅल्क्युलेशन ठेवून डाळिंबात आलो.
ते ते खरं हे कारण आहे बरं का,
नाही नाही, मग आता आम्ही तेच करून उतरलो,
हो
हे मेन कारण आहे.
हेच करून उतरलो.
नाही, पण पण त्यांचा टन त्यांचं टनेज पण विचारा ना,
खरं आहे ना. हो ना, हो ना, हो ना, हो ना.
हा,
मग आणि मग आपल्या आपल्याला ते समाधानच होईना ना.
किती टन एकरी?
पाच एकर मध्ये माझा पहिला प्लॉट बाराशे क्विंटल निघाला होता. नंतर ॲव्हरेज अठरा एकोणावीस टन ॲव्हरेज आले बाकीचे प्लॉट नंतरचे सुद्धा प्लॉट
एकरी.
का?
एकरी
एकरी अठरा
एकरी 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 अठरा.
याच्यापेक्षा काय
आणि हा बारा निघतो.
बरोबर.
हो,
हम्म.
मग झालं, त्यांनी कव्हर केलं मॅचअप. पण त्यांच्या क्लायमेटमध्ये हे दिंडोरीच्या डॅमला तिथं भगवा सेटिंगला अडचणी आहेत, पाऊस जात आहे.
पालखेडला आम्ही पालखेड बांधारा धरणाला खेटून बाजार पाऊस जास्त राहतो.
हो
मग त्यांनी त्याची स्ट्रेंथ पकडली का हा सेटिंगला चांगला आहे.
हम्म, बरोबर.
असं पिरियड धरला त्यांनी ते.
तिरड
हा, ती
नाही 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 नाही
मग हा टेक्निकचाच भाग आला ना का त्यांनी मॅच केली कम्प्लीट टेक्निक तिथे, त्याच्यामुळे
व्हरायटी त्या पिरियड मध्ये व्हरायटी त्या पिरियडमध्ये मॅच केली. हा,
आता
त्यांचं कव्हर होऊन
आपण जेव्हा
नाही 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 आम्ही सोलापूर लालमध्ये ना एक लाईन बागवायची टाकली, त्याला या वर्षी बॉइलिंगला सुद्धा सोलापूरला जेवढं सस्टेन करता ना क्लायमेटला तेवढं बागवा करत नाही.
जातं. हम्म. हम्म.
आमच्याकडे थुई थुई तुमच्याकडे इकडे या एरिया चालत नाही, आमच्याकडे हा तिकडे
नाही, इकडे नाही, तिकडे जास्त चालते. जसं जसं
हा एक एक टेन
जास्त हो
वर जाऊ ना तस तशी तुई तुई जास्त राहते.
त्याशिवाय ते धरणाच्या पा-
हम्म
हम्म.
पायथ्याला आहे ते
हम्म.
मग तिकडं बादड किती पडत?
लय वादाड आहे.
हो, मग बागेत बागा.
भगव्यात एकही फळ सापडलं नाही मला एक या लाईनवर.
सापडणार नाही.
आणि सोलापूरला आला शंभर टक्के अरेस्ट केलं.
अच्छा. का हो मग साहेब, तुमची जमीन तर चांगली असेल बागेत.
काळी.
जाड जमीन आहे तिथं डाळिंब डाळिंब करायचं येणार नाही आमच्या जमिनीमध्ये.
हा, कारण बाग पालखेड म्हटल्यानंतर हा म्हणजे भारी जमिनीत तुम्ही सक्सेस करून
हा
बेड
पूर्ण बागायती क्षेत्र आहे.
दाखवलं थोडं.
यांच्या घरी गेलो होतो आम्ही ना
हा मग
बेड
सुरुवातीला मागच्या वर्षी आलो
हम्म.
हा आले ते बरोबर.
तर पूर्ण बाग आहे ती बाग तोडून आणि त्यांनी हे चालू आहे आता सोलापूरला.
बेड सेक्शन
मग साहेब आता शरदकिंग कुठं लावायचं?
शरदकिंग आता क्रॉपवर येईल आता एक दोन महिन्यामध्ये.
पण एक मिनिट, त्यांचं येईल.
हा, हा.
पण मी तुम्हाला म्हणलो होतो,
नाही नाही, अण्णांचा पहिल्यापासून विरोध आहे. तुमच्या एरियात सोलापूर लालच होईल ना, तुम्ही त्याच्यावरच काम करा.
मी म्हणलो तुमच्या मी म्हणलो दिंडोरी म्हणलं की माझा कुणी जर अजून दुसरं कुणी असेल हे सोडून बी, तर प्रत्येकाला म्हणलो तुम्ही दिंडोरी आहे ना, तुम्ही सोलापूर लालच करा,
बरोबर बरोबर बरोबर.
कारण की जूनच्या आधी मोकळं होऊन जा, कारण की एक एक थेंब पाऊस यांच्याकडे पंधरा पंधरा दिवस पडतो.
पंधरा पंधरा दिवस चालतो, बरोबर.
कंटिन्यू पाऊस.
बरोबर ना, आम्हाला पाच किलोमीटर.
तर तुमचं डाळिंबाचं क्लायमेट नाही, पण जर करायचे तर मग तुम्ही ती व्हरायटी करा.
R T B S L variety थोडी म्हणजे विरुद्ध क्लायमेटमध्ये काम करता येत
हम्म.
हा,
तिच्यावरती.
बरोबर बरोबर बरोबर.
सेटिंगच्या प्रॉब्लेम आहे तिला.
हा, आता भगवा सेट होणार नाही, आम्ही पण ट्रायल घेतल्या या.
हम्म.
नाही होतच नाही.
नाही होत.
आता मी जो ज्या प्लॉटमध्ये झाडं टाकले ना एक लाईन भगव्याची, त्याला पहिल्या वर्षी तो प्लॉट मी पंधरा डिसेंबरला पकडला, एकही फळ आला नाही.
हम्म. हम्म.
सोलापूरला आला अकराच महिन्यामध्ये वीस किलो झाडावर काढला.
त्याला सेटिंगचा
सेटिंग भरपूर होती,
हा,
प्रॉब्लेमच नाही, तो विषय भरपूर होती.
सेटिंग भरपूर होती आणि मधमाशी तिला काही
हम्म.
साईज लाव साहेब.
धरीत नाही ती असं एवढं.
साईजला माझ्याकडं पहिल्या वर्षी थोडी अडचण होती, ह्या वर्षी बऱ्याच प्लॉटमध्ये अडचण नाही आली. अडीचशे पावणे तीनशे ग्रॅम ॲव्हरेज होता.
थिनिंग
हे बघा, साईजचा मुद्दा मी तुम्हाला क्लिअर करतो.
हम्म.
तुम्ही कोणत्याही फळाची, ती टरबूज असो, खरबूज असो, आंब्याचं झाड असो, जिथं नंबर ऑफ फ्रूट वाढतात तिथं साईज रिड्यूस होते.
शंभर टक्के
कमी आले म्हणतो तुम्ही.
हा.
बरोबर आहे. पण तरी त्यांनी काही प्रॅक्टिसेस केल्या, एक्स्ट्रा पंधरा दिवस ठेवायचा,
हम्म.
थोडं थिनिंग करायचं, तर मॅनेज होतं.
हम्म.
मी म्हणत नाही की सोलापूरला भागवे इतका होतो, नाही तर लगेच लोक लगेच शब्दाशः अर्थ काढून घेता हो.
नाही, आता तेवढं फरक करतील. नाही नाही, पण त्याच्यात बदल करता येईल, नो डाऊट मॅनेज करता येईल त्याच्यात.
हा, तुम्हाला मॅनेज करता येईल.
नाही नाही, विषय काय आहे, डाळिंबाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढू राहिलं आणि जसे जसे कॉम्पिटिशन वाढणार तसे तुम्हाला लहान फळाला मार्केट कमी राहणार आहे.
हो, कमी राहणारच.
तुमच्या जमिनी काळ्या असतील, हेवी सॉईल असेल आणि वातावरण दलदलीचं असेल ना, तिथंच सोलापूरचा विचार करा.
हम्म.
हा,
बरोबर
आम्ही द्राक्षात वर पडलोय, कोरोनामध्ये साडेचार हजार क्विंटल माल मी स्वतः वाळत घातलाय.
बाकी ठिकाणी नाही
त्या मानसिकतेतून बाहेर आलो. आम्हाला पाच वातावरणाच्या दृष्टिकोनातून आहे ना, पावसात याच्यात हॅरेसमेंट कमी, आम्ही लोएस्ट मध्ये तीस रुपयाची सुद्धा रेट कोट करेल.
बरोबर.
तीस रुपये विकलं तरी आहे की नाही, टनेज सांभाळायचं आणि सुखात काम करायचं.
हो, बरोबर.
चलायचं.